तो दिल्ली में जाएंगे और हमारी जो समस-, समस्या है उसको हल करेंगे।
त्यावेळी तिथंच सांगितलं की महानगरपालिकेचे आयुक्त आणि मुंबईचे सी पी यांच्याबरोबर तुमच्या शिष्टमंडळाची बैठक घेतली जाईल. भविष्यामध्ये तुमच्यावर अन्याय होणार नाही म्हणून शासन तुमच्या सोबत आहे.
मागचे काही दिवसापासून फेरीवालेला मुंबई महानगरपालिका आणि पोलीस डिपार्टमेंट तिथे बसायला देत नाही. हे जे फेरीवाले वर्षापासून तिथे व्यवसाय करत आहे, ज्यावेळी मिल बंद पडली त्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीने त्यांना फेरीवाल्यांना आपला स्वरोजगार करण्यासाठी संधी दिली होती आणि दोन लाख, जवळजवळ दोन लाख त्यावेळी जे कामगार होते, मिल कामगार, ते प्रत्येक ठिकाणी बसत होते आणि त्यांनी आपला व्यवसाय चालू केला होता. आणि तो व्यवसाय जसं जसा पुढे टाईम आला त्याप्रमाणे त्यांचे मुले आता सांभाळत आहे आणि हा, हा व्यवसायामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगारी मिळत आहे आणि रोजगारी, अ, बिना काही मदत ते त्यांना ते करत आहे. आता सरकार नोकरी देत नाही, कुठे नोकरी मागायला गेलं तर नोकरी मिळत नाही, तर शेवटी हे करणार काय? अगर जर ह्या लोकांना रोजगारासाठी तिथे, अ, हा व्यवसायाशिवाय आणखीन कुठलाही त्यांच्याकडे व्यवसाय नाही, म्हणून तिकडे रस्ते, रस्त्यावरती फुटपाथवरती लोकांना सवलती देते. जो वस्तू दुकानात मिळते त्याच्यापेक्षा दहा पट कमी रस्त्यावरती मिळत होते. शंभर रुपयाला तुम्हाला शर्ट टी शर्ट तिकडे मिळू शकते, तोच दुकानात गेला तो सातशे आठशे हजार रुपये पडत असतो. हा महागाईमध्ये मध्यम परिवारचा कोण वाली असेल तर हा मुंबईचे फेरीवाले आणि त्याच्यामुळे त्यांच्या सगळे, अ, एक, अ, अ, जे समस्या आहे, महागाईची समस्या आहे, काहीतरी मोठ्या प्रमाणात तो, तो छुटते. त्याचप्रमाणे हे जे फेरीवाले आहे ते लहान लहान उद्योग जो करत आहे, घर घरगुती काम करत आहे, त्यांनाही ते आप-, त्यांचा माल घेऊन रस्त्यावरती तो विकत असते, त्यामुळे त्यांनाही ते फायदा होतो. आणि जे किस आपले शेतकरी आहे, शेतकरीचा माल पण ते विकत. आजची तारीखमध्ये फेरीवालेकडे आपण गेले आणि पाच रुपयाची कोथिंबीर आणि मिरची दे तर तोच देऊ शकतो, बाकी कोणी देऊ शकत नाही. अशी परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्याकडे दुसरा काय व्यवस व्यव व्यवस्था नाही. त्यामुळे हा जो अतिक्रम, त्याच्यावरती जो अत्याचार चाललेला आहे ते थांबला पाहिजे. शेवटी दोन हजार चार नंतर दोन हजार चौदामध्ये लोकसभामध्ये आणि राज्यसभामध्ये हा फेरीवालासाठी कायदा तयार झालेला आहे. ते संपूर्ण भारतामध्ये हे कायदा चाललेला आहे, तो कायदा अंमली अंमल झालेला आहे. परंतु मुंबई महाराष्ट्रामध्ये ह्यांची बेदरकारीमुळे अजून ते पा कायदा गतिमान झालेला नाही. हे काम गतिमान करायचे काम सरकारचे आहे, मुंबई महानगरपालिकाचे आहे, नगरपालिकाचे आहे, तो केला नाही. त्यामुळे ह्यांचा काय दोष? तुम्ही आहे त्यांना नवीन नवीन फेरीवाले येत असे त्यांना बसवणारे पण कोण आहे? हेच म्युन्सिपाल्टी आणि पोलीसवालेच बसवते. तर ते तुमच्या गुन्हा, तुम्ही गुन्हा केलेला आहे, ते गुन्हा गुन्हाचा असर या लोकांना पडत आहे. आणि त्याप्रमाणे जे आज मोठे प्रमाणात जे फेरीवाले वर्षापासून धंदा करून राहिले, व्यवसाय करून राहिले, कोणाला लूटमार करून राहिलेले नाही, त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आज वारंवार मंत्री अमुक तमुक सर्व लोकांना भेटलेलो आहे, परंतु तिथे आम्हाला काय रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणून लोकशाही पद्धतीने जो लोक लोकशाही पद्धती महात्मा गांधीजींनी दिलेला आहे तो रस्त्यावरून, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जो कानून दिलेला आहे, जो संविधान दिलेला आहे, त्या अनुसरून आम्ही तिथे आज मोर्चा काढलेला, आज लो आंदोलन केलेला होता. पहिला आंदोलन शिवाजी पार्कला करणार होते, परंतु हायकोर्टचा ऑर्डर आहे की कुठलाही आंदोलन करायचं असेल, तुम्हाला आझाद मैदानला जायचे असेल, तर आम्ही तिकडे आझाद मैदानला जवळ पंधरा हजार ते वीस हजार लोक तिथे जमलेले होते आणि सगळ्याच्या एकच भावना होती की आम्हाला बसू दे, जोपर्यंत तुम्ही कायदा पण आहे की जोपर्यंत तुम्ही त्यांना दुसरी पर्याय जगा देत नाही, लायसन देत नाही, तोपर्यंत त्या लोकांना तुम्ही हलवू नका. ते लोक तुमच्या जे काय टॅक्स असेल, रोल टॅक्स असेल, तुमचा जो व्यवसाय करायचा असेल त्याचा काय टॅक्स असेल तो द्यायला तयार आहे, त्यांना तुम्ही लायसन्स द्या. म्हणजे ते त्यांचा जो भयचा वातावरण आहे तो भयच्या वातावरणपासून ते मुक्त होणार. आज देश आझाद झालेला आहे, परंतु खरा बघितला बघितला बघायला गेले तर आज प्रत्येक ठिकाणी जो व्यवहार चाललेला आहे भ्रष्टाचाराचा, आणि भ्रष्टाचारामुळे तेच लोक बसवत आहे, तेच लोक उठवत आहे, लोक सगळे ड्रामा बघत आहे की हा जो चाललेला आहे तो बरोबर चाललेला नाही. त्यामुळे आम आमचा आज हे आंदोलन होता आणि ह्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सरकारचे मंत्री आले होते, ते स्वतः बोलून गेले की चोवीस तासामध्ये तुमचा हे जो समस्या तो मी हल करतो. उद्या आम्ही जाणार आहे विधान भवनमध्ये, त्यांच्याशी बैठक घेणार आहे. बैठक घेऊन आणि पुढे काय होतो तो जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. आणि त्यानंतर विधान भवनमध्ये सुद्धा गेलो होतो, तिथे पण एक मंत्री आले होते, त्यांनी पण बोले मी सी एम साहेबांच्या बरोबर, देवेंद्र फडणवीसच्या बरोबर आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर मी वार्ता करतो, कारण की नगर विकास खाता त्यांच्याकडे आहे, एकनाथजी शिंदे साहेबाकडे आहे आणि होम मिनिस्टरच्या खाता घर खाता देवेंद्र फडणवीसकडे, दोघींची वार्ता करून मी हे तुमची समस्या जो आहे, जो समस्या साठी मिटवण्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे त्याबद्दल त्यांनी पण धन्यवाद दिला. आणि शेवटी हा जो उद्योग जो चाललेला आहे फेरीवाल्यांचा, त्यांना सपोर्ट देण्यासाठी, त्यांच्या भविष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपले प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी त्यांना बँकच्या द्वार खोलून दिलेलं आहे. नाही तुम्ही व्यव व्यवसाय करा आणि व्यवसाय करा आणि तुमची जे व्यवसाय वाढला पाहिजे त्यासाठी, आणि तुम्ही जो लोक आहे ते किसानाला मदत करत आहे, शेतकरीला मदत करत आहे, तुम्ही लहान लहान उद्योग कर उद्योग करणारे जे महिला आहे, जो लहान लहान गट आहे त्यांचा माल तुम्ही विकत आहे आणि त्यासाठी जेवढे पण तुम्हाला पाहिजे सवलत पाहिजे ते सवलत पण द्यायला ते देत आहे. परंतु लोन तो दिली, परंतु ते फिटवायला लागते, दर महिने पैसे भरावं लागते, तर भरण्यासाठी ते बसणार तरच पैसे देऊ शकणार देऊ शकणार तो व्यवसाय करायला मिळाला फेरीचा तरच तो देऊ शकतो. त्यासाठी त्यासाठी ते तिकडचे जे लोक आहे आमचे महानगरपालिकाचे, त्याला बसायला देत नाही, तर तो कुठे पैसे भरू शकणार? तुम्ही धंदा करायला एका बाजूला प्रधानमंत्री बोलते तुम्ही लोन घ्या, धंदा वाढवा, एका बाजूला हा जो आहे पोलीस खाता आणि महानगरपालिकाचा खाता ते बसायला देत नाही, तर कसे फिटणार? म्हणजे विरोधाभास चाललेला आहे. आणि त्यासाठी आम्ही जर इकडे कोणी ऐकला नाही तर शेवटी आम्ही दिल्लीला जाणार. आपली जे लोकांची जे मा मा जे जे समस्या आहे तो हम आमचे प्रधानमंत्री समक्ष रुजू करणार. कारण का शेवटी सरकार जो बनते लोकांसाठी आहे, लोकाद्वारा बनते, लोकांसाठी आहे. लोकांना जे काही समस्या आहे तो हल करण्याचे काम ते भारत सरकारचं आहे, महाराष्ट्र सरकारचं आहे. हे हे लोक जो आहे ते आपली समस्या काय पाकिस्तानला घेऊन जाणार, हे आपली समस्या दुसरे कुठले तरी देशाला घेऊन जाणार, हे समस्या भारतचे लोक आहे त्यांची समस्या आहे, हे समस्या दूर झालीच पाहिजे. त्यासाठी आमचा शेवटपर्यंतचा हे प्रयत्न चालू राहणार.